तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, घर घेऊन राहिलो आहे. बघू शकता गाईज, जबरदस्त घर आणलं आहे आम्ही. रिंग रोडवर हे घर आहे, बघू शकता गाईज. तर चला घरचं आपण पहिले टूर करू. तर गाईज बघू शकता, नाही अंदर नाही खोलणार. तर बघू शकता गाईज, असं हे घर आहे. आपण आता घराच्या आतमध्ये, आपण संध्याकाळी आल्यामुळं जरासं व्यवस्थित दिसून नाही राहिला. गाईज बघू शकता, इथे कार पार्किंगसाठी मोठी जागा आहे, बघू शकता. हे किचन आहे, ते मस्त व्यवस्थित लाईट वगैरे स्टाईल व्यवस्थित लागली आहे. दरवाजाही मजबूत आहे. वरती POP पूर्ण झालेली आहे, झुंबर लावलेला आहे आणि टीव्हीचं हे लावलेलं आहे असं. आणि इथे खिडकी वगैरे आणि स्टाईल वगैरे व्यवस्थित चांगलं मजबूत बांधकाम आहे गाईस. हे किचन आहे गाईस आणि इथे चिमणी वगैरे पण लावली आहे आणि स्टाईलची बघू शकता, स्टाईल लावले, जबरदस्त दिसून राहिला. किचन ट्रॉली, हे किचन ट्रॉली आहे जबरदस्त, बघू शकता. वरतीच हे लाईट लागलेलं आहे, बघू शकता गाईस. वरती POP वगैरे आणि हे गाईस बघू शकता जबरदस्त. आणि वरती पण POP आहे. आणि हा डायनिंग एरिया आहे गाईस, बघू शकता. बघू शकता व्यवस्थित किचन आहे आणि वरती POP light वगैरे सगळं लागलेलं आहे. आणि हा डायनिंग एरिया आहे गाईस, हा डायनिंग एरिया आहे. वरती जायचं पाहिजे. आणि हे मंदिर, देव मंदिर आहे गाईस, देवाचं मंदिर आहे शकता. आणि इथेच मागे आल्यानंतर इथे बेडरूम आहे, हे बेडरूम आहे. आणि बेडरूमला पण गाईस POP आहे, हे POP. आणि इथे खिडकी आहे, ही खिडकी आहे, प्लग वगैरे सगळं दिलं आहे, बघू शकता. आणि इथे हे बाथरूम आहे गाईस, शॉवर वगैरे सगळे लागलेले आहे. इथे बघू शकता गाईस, हे शॉवर लागलेले आहे आणि इथेच बेसिंग दिलेलं आहे, बेसिंग आणि इथेच संडास वगैरे सगळं दिलं आहे, बघू शकता. आणि इथेच मागे वॉश एरिया, हा वॉशिंग एरिया आहे. तर गाईज आपण आता वरती जाऊ, वरती पायऱ्या आणि पूर्ण घराला POP आहे गाईस, बघू शकता पूर्ण POP लागलेली आहे. इथे हे मंदिर आहे. तर चला आपण पायऱ्यांनी वरती जाऊ. आणि पायऱ्याला चांगले मजबूत रेलिंग पण आहे, चांगलं A1 construction आहे गाईस, बघू शकता. इथे पण वरती POP लागलेली आहे आणि मस्त व्यवस्थित झुंबर वगैरे, हे झुंबर आहे, जसं रात्रीचा टाईम असल्यामुळं झुंबर व्यवस्थित दिसून नाही राहिला की बघू शकता गाईस. हे डाव्या हातावर पहिलंच बेडरूम आहे, बघू शकता. लाईट वगैरे लावतो. हे बेडरूम आहे गाईस, बघू शकता, मोठं बेडरूम आहे. POP वगैरे लागली आहे सगळी. आणि इथेच ही हे आहे गॅलरी वगैरे आहे गाईस, बघू शकता. तर गाईस बघू शकता ही गॅलरी आहे, बेडरूम वगैरे आहे. तर बेडरूममधून बाहेर झालं सर गॅलरी आहे, गॅलरीवरती व्यवस्थित आहे, झाडं वगैरे सगळे लावलेले आहे. आणि हे PUC वगैरे पण सगळं व्यवस्थित लागलेली आहे. PUC आहे, हे गॅलरी आहे आणि याला काच लावला आहे मजबूत असा गाईस. हे बघू शकता गाईस, हा मस्त हा असा आहे, हे आहे. आणि हे वरती जायला टेरेसवर जायला रस्ता आहे गाईस. तर चला आपण आतमध्ये जाऊ अजून सो व्यवस्थित बघू शकता. आणि इथे पण दुसरं बेडरूम आहे गाईस. आणि हे बघून घ्या आधी, हे बघा पूर्ण व्यवस्थित POP वगैरे झुंबर लागलेला आहे. आणि हे खाली इथे काच वगैरे सगळं व्यवस्थित बघू शकता हे. आणि हे पण बेडरूम आहे गाईस, बघू शकता बेडरूम आहे, बघू शकता. बेडरूमला पण व्यवस्थित POP वगैरे सगळं केलेलं आहे. आणि ही खिडकी वगैरे पण आहे बेडरूमला व्यवस्थित, शकता खिडकी मजबूत आहे. आणि इथे हे पण आहे बघू शकता गाईस. आणि यालाच संडास बाथरूम अटॅच आहे.
हे संडास बाथरूम अटॅच आहे गाईज, बघू शकता. व्यवस्थित स्टाईल वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता गाईज. याला पण संडास बाथरूमला POP आहे, बघू शकता व्यवस्थित. तर गाईज हे असं होतं. आणि इथूनच बाहेर निघाल्याबरोबर एक रस्ता गॅलरीत जातो होता. आणि बघू शकता इथे वॉश बेसिंग आहे आणि इथे दुसऱ्या बेडरूमसाठी वॉश बेसिंग इथे आहे, बघू शकता. वॉश बेसिंग आहे, वॉश बेसिंग. आणि इथेच त्यांनी हात धुवायसाठी बेसिन ठेवलं आहे. आणि ह्याच बेडरूममध्ये इथून बाहेर निघाला, इथून रस्ता आहे वरती जायला. आपण मग अशी गॅलरीत होतो, हाही रस्ता आहे गॅलरीत, इथे कॉमन, हा कॉमन रस्ता आहे, बघू शकता गाईस. तर आपण वरती जाऊ टॅरिसवर, हा टॅरिसवर जायचा रस्ता आहे. पण आता सध्या रात्र असा अंधार असल्यामुळे बघू शकता गाईस, पूर्ण अमरावती व्यवस्थित दिसून आली आहे व्यवस्थित. सध्या अंधार आहे. चला खाली बघू शकता, बाहेर आल्यानंतर असं पूर्ण POC वगैरे सगळं व्यवस्थित आहे, झाडं वगैरे लावलेले आहे. असं हे बाहेरचं आहे गाईस, बघू शकता. असा हा रस्ता होता कॉमन, हा कॉमन रस्ता आहे. आणि ह्या बेडरूममध्ये पण जायला तिकडे रस्ता होता. आणि हा पूर्ण झुंबर वगैरे सगळं व्यवस्थित आहे, मजबूत बांधकाम आहे गाईस. हे घर होतं, तुम्हाला घर पूर्ण दाखवलेलं आहे. हे असं घर होतं, बघू शकता. किचन वगैरे सगळं, ट्रॉली वगैरे, चिमणी वगैरे सगळं लागलेलं आहे. वरती सामान वगैरे ठेवायला पण व्यवस्थित त्यांनी केलं आहे, हे बघू शकता. काचेचं हे पण केलं आहे, खिडक्या पण आहे समोर. तर गाईज मी आता ह्या घराची किंमत सांगतो गाईज. तर गाईज ह्या घराची किंमत आहे 78 लाख रुपये, निगोशिएबल रेट आहे. 78 लाख रुपयात कमी जास्त होऊ शकते गाईज. 78 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. आणि ह्या घराचा ॲड्रेस जो आहे गाईज, गोल्डन लिफ जवळ, रिंग रोड गोल्डन लिफ जवळ गाईज हे घर आहे. जर कोणाला हे घर बघायचं असल्यास आणि घ्यायचं असल्यास आमच्याशी संपर्क करा. अमरावतीमध्ये कोणाला पण प्लॉट वगैरे लागल्यास आमच्याशी संपर्क घ्यायचा असेल, विकायचा असेल तर आमच्याशी संपर्क करा. गाईज बघू शकता, इकडं अजून मी दाखवून देतो, बघू शकता. जबरदस्त केलेलं आहे, किचन आहे, त्याचा पार्किंग एरिया आहे, बघू शकता.
ही PUC आहे लागलेली, पूर्ण पार्किंगमध्ये पण PUC लागलेली आहे. मला प्राईस पण सांगितली आहे घराची काय आहे तर 77 लाख रुपये ठेवलेली आहे आणि निगोशिएबल आहे रेट गाईस. 77मध्ये आपण कमी जास्त करू शकतो गाईस. जर कोणाला हे घर लागल्यास आमच्याशी संपर्क करावा, आमचा नंबर तुम्हाला देऊनच देईन. आणि याचा ॲड्रेस आहे गोल्डन लिफ जवळ गाईस. तर बघू शकता घरही व्यवस्थित आहे बांधलेलं, बघू शकता जबरदस्त घर आहे.